साहित्य जागर साजरा करत आहे ब्रेल जागर महोत्सव ब्रेल लिपीचे जनक महात्मा लोई ब्रेल यांच्या जयंती दिनापासून स्मृती दिनापर्यंत म्हणजेच चार जानेवारी ते सहा जानेवारी पर्यंत साहित्य जागरवर ऐका ब्रेल जागर महोत्सव ब्रेल जागर महोत्सव नमस्कार ब्रेल वापरण्याच्या किंवा ब्रेल ज्या पारंपरिक पद्धती आहे जसं आपण स्लेट आणि स्टायलस यूज करतो त्यानंतर ब्रेलर वापरतो आणि रायटर ब्रेल रायटर असतो किंवा ते माउंट बॅटन असं काही मशीन होतं त्याच्यामध्ये पण ब्रेल टाईपरायटर असं म्हणातो तर त्याच पद्धतीने आताच्या आधुनिक तंत्रज्ञानाने इतकी प्रगती केली आहे की आपण आपला जो सेलफोन आहे त्यामध्ये जेव्हा लिहितो तेव्हा ते त्याचा की पॅड जो आहे तो ब्रेल कीबोर्ड म्हणून इनपुट करू शकतो ब्रेल कीबोर्ड इनपुट म्हणतात त्याला तर त्याने काय होतं की आपला जो नॉर्मल कीपॅड आहे तो कन्वर्ट होतो होतो ब्रेलर सारखा ब्रेलरमध्ये कन्वर्ट होतो तर मी तुम्हाला प्रात्यक्षिकच करून दाखवते आता मला समजा याच्यामध्ये लिहायचं आहे फोनला आपल्याला जो पोर्ट्रेट मोड असतो तो लँडस्केप होतो आणि मग जसा ब्रेलर असतो तसा आपल्याला तो आडवा करून ब्रेलर ब्रेलमध्ये जसं वन टू थ्री फोर फाय सिक्स वन टू थ्री म्हणजे दहाव्या हाताचा इंडेक्स फिंगर मिडल फिंगर आणि रिंग फिंगर आणि तसंच वन टू थ्री असतं आणि हे फोर फाय सिक्स उजव्या हाताचं पहिलं बोट मधलं बोट आणि ते रिंग फिंगर तर ते आणि या सहा टिंबांमध्ये आपल्या सगळ्या भाषांमधले सगळे अक्षर सगळी अक्षरं सगळे सिंबल्स आणि सगळे नंबर्स इन्क्लूड असतात ते तर आपल्याला माहितीच आहे तर मी तुम्हाला दाखवते आता मी नोट्स ओपन केले आता मी आता आधी ब्रे ब्रेल कीबोर्ड इनपुट मोडमध्ये आणणार आता मी आधी इंग्लिशमध्ये लिहून दाखवते On each side of the screen, A and D. And. N D M S M A R T you mind smart T apostrophe S that's W H Y Y S apostrophe S it's C L O S E close T O two M Y M H E A R T you mind smart. Yeah, that means Part selected. B. Y. January fifth, two thousand. Multi-line text field is editing. Part. selected. Word mode. January. Multi-line text field is at insertion point of start. Toolbar. Multi-line text field is editing. Braille makes me feel confident and smart. That's why it's close to my heart. Word mode. Insertion point of start. Hmm. Atami, toh marathi kyun liyun na pote. Toolbar. Multi-line text field is editing. At insertion point of end. Return. In line. Return. Word. Sodia. New line. Characters. Braille is being input. Orientation lock. say Charge or tilt.

You went the You the R six. You went the R two. Unpronounceable. You and the R and you the A dots <laughs> five. You went the <laughs> R five. Unpronounceable. You went the R L. You the five. Unpronounceable. You the and A. Unpronounceable. You went the five. You and the R Linux, you meant the R five. That's one five. You meant the five. Unpronounceable. You meant the and you the five. Unpronounceable. You meant the R and you the and you the you may the a little, you may hear a little, you meant the a you meant the a you meant the a you meant the a you you meant hear a you may hear you may hear you meant the a you you meant the a you meant hear you meant the a little, you may you you meant the a you meant hear you may a you meant the you meant the you meant the you meant the you you meant the a you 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 meant the

उपासप मी असं लिहिलंय आता हे कधी कधी काय होतं की जसं आयओ अपडेट होतो तेव्हा कधी कधी मराठी किंवा आपण इतर लँग्वेजेसमध्ये लिहितो त्याच्यामध्ये कधी कधी ते आपण जेव्हा लिहितो लेटर तर ते लेटर बोलत नाही मग ते अनप्रनाउन्सेबल बोलतो पण ते लिहिलं बरोबर जात आपल्याला ब्रेलरची सवय असल्यामुळे आपल्याला एक्झॅक्ट माहिती आहे की किती अंतरावर ते आपल्या टिंब असतात प्लेस केलेले त्यामुळे तो प्रश्न नाही आहे आपल्या आपण एकदम लिहिल्यानंतर आपण चेक केलं तरी आपल्याला कळतं की ते परफेक्ट आलेले आहे मी असं लिहिलंय की ह्याचसाठी का सावित्रीबाईंनी झेल्ले शेणगोळे आणि सहन केला इतका त्रास की शिकल्या सवरल्या बायांनी स्वीकारावी मानसिक गुलामी वाचाव्या पोथ्या आणि करावे उपास तापास असं हे मला सुचलं होतं काल परवा आणि हेच म्हटलं लिहूया तर हाच मला आपण कशा पद्धतीने ब्रेल लिहू शकतो आणि ब्रेल जेव्हा आपण इंग्लिशमध्ये लिहितो तेव्हा कॉन्ट्रॅक्शन आपण यूज करतो बऱ्याचदा कॉन्ट्रॅक्शन म्हणजे चार पाच लेटर्सचं कॉम्बिनेशन जे सारखं सारखं इंग्लिशमध्ये येतं ते त्याला आपण दोनच अक्षरामध्ये लिहितो जसं की ए टी आय ओ एन एस आय ओ एन ए यू जी एस टी याला असे छोटे छोटे शॉर्टकट्स असतात तर ते आपण ब्रेल लिहिताना यूज करू शकतो त्यामुळे आपली स्पीड वाढते हेच इतकंच मला या निमित्ताने सांग दाखवायचं होतं आपल्या सगळ्यांना धन्यवाद ब्रेल जागर महोत्सव